हाय हॅलो सर्वांना, चला तर आज आपण बघणार आहोत रव्याचा स्पंजी असा केक कसा बनवायचा. केक म्हटला की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खायला आवडतो, त्यामुळे तुम्ही रव्याचा हा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने केक बनवून बघा, घरातल्या सर्वांनाच आवडेल तो. अतिशय स्पंजी असा हा आपला केक तयार होणार आहे, घशात अडकणार नाही वगैरे, अगदी सॉफ्ट असा केक तयार होणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर केक करण्यासाठी आपण बॅटर तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा व पाऊण वाटी साखर घेऊन आपण ती मिक्सरला छान अशी बारीक वाटून घेऊया व त्यानंतर त्यात एक वाटी दूध टाकून हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यावर आपल्याला हे बॅटर अर्धा तास असंच राहू द्यायचे आहे. तुम्हाला वेळ नसेल तर पंधरा मिनटं ठेवले तरी चालेल. पंधरा मिनटं ते अर्धा तास आपण याला छान असं झाकून ठेवूया. एक अर्धा तासांनी आपण बघू शकता बॅटरमधली सर्व पाणी ॲब्झॉर्ब झालेले आहे, म्हणजे रव्याने सर्व पाणी शोषलेले आहे. त्यानंतर आपण त्यात दोन चमचे मैदा टाकून घेऊया व तीन चमचे मिल्क पावडर टाकून घेऊया. मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे, नसेल तुमच्याकडे तर नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला थोडा येलो कलर टाकायचा आहे, त्यामुळे केकला छान कलर येईल व अर्धा चमचा बेकिंग सोडा व एक चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे व थोडे दूध टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील सोडा, कलर वगैरे सर्व मिक्स होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला एक सहा थेंब व्हॅनिला एसेन्स मी टाकलेले आहे व अर्धी वाटी टुटी फ्रुटी टाकलेली आहे. टुटी फ्रुटी ही पण ऑप्शनल आहे, पण टुटी फ्रुटीमुळे केक अतिशय छान लागतो. त्यानंतर आपण पाव वाटी यात खायचे तेल टाकू. कोणतेही खाण्याचे तेल आपण यात वापरू शकतो व दोन चमचे दही टाकायचे आहे. परत हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर केक पात्रामध्ये बटर पेपर ठेवून त्याला थोडे तेल लावून घेतलेले आहे व त्यात आपण आता केकचे मिश्रण टाकूया.
केकचे बॅटर हे अतिशय पातळ नको हवे, ह्याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, या प्रकारे मी सर्व बॅटर यात टाकून घेतलेले आहे व वरतून थोडीफार आपण टुटी फ्रुटी टाकूया, म्हणजे आपला असा हा रवा टुटी फ्रुटी केक तयार होईल. केकच्या मध्ये टुटी फ्रुटी आल्यावर केक खायला खूपच छान लागतो, म्हणून मी यात भरपूर प्रमाणात अशी टुटी फ्रुटी टाकलेली आहे व मुलांना पण खूप आवडते ती, म्हणून मी टुटी फ्रुटी भरपूर प्रमाणात टाकलेली आहे. त्यानंतर गॅसवर आपण कढई गरम करून घेतलेली आहे व केक पात्र बसेल अशी मी मोठी कढई घेतलेली आहे. कढईला मी छान अशी गरम करून घेतलेली आहे दहा मिनटं अगोदर. त्यानंतर एक छोटी रिंग त्यात ठेवून आपण केक पात्र ठेवलेले आहे व केक आपल्याला पंचेचाळीस मिनटं हा बेक करून घ्यायचा आहे. पंचेचाळीस मिनिटांनी बघू शकता केक झालेला आहे. सुरी त्यातनं आरामशीर वरती येते, सुरीला काहीही चिटकले नाही, म्हणजे आपला केक रेडी झालेला आहे. त्याला थोडा नॉर्मल थंड झाल्यावर केक आपण काढून घेऊया. बटर पेपर लावल्यामुळं केक खाली चिप चिटकणार नाही व अतिशय इझी प्रकारे निघून जाईल. अतिशय स्पंजी, सॉफ्ट, मऊ असा आपला रवा केक तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. थोडं थंड झाल्यावर आपण त्याचे त्याला कट करून घेऊया. अशा पीसेसमध्ये मी छान कट केलेले आहे. बघा तुम्ही, आतसुद्धा केक व्यवस्थित बेक झालेला आहे. खूपच सॉफ्ट असा आपला केक झालेला आहे. इनोचा वापर न करताही आपला केक खूपच छान झालेला आहे. बघा तुम्ही, हा केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी आणि कमी वेळात होतो. ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.